संयुक्त राष्ट्रांच्या अन्न आणि कृषी संघटनेने जगातील अन्न सुरक्षा आणि पोषणाची स्थिती हा अहवाल प्रसिद्ध केला आहे. या अहवालानुसार सध्या भारतात सुमारे 20 कोटी लोक कुपोषणाने ग्रस्त आहेत. ही संख्या जगात सर्वाधिक आहे. संयुक्त राष्ट्रांच्या अन्न आणि कृषी संघटनेने आणि युनिसेफसह इतर चार संयुक्त राष्ट्रांच्या एजन्सींनी अलीकडेच प्रसिद्ध केलेल्या जगातील अन्न सुरक्षा आणि पोषण स्थिती अहवालात हे समोर आले आहे. या अहवालानुसार भारतात 194.6 दशलक्ष म्हणजेच सुमारे 20 कोटी कुपोषित लोक आहेत, जे जगातील कोणत्याही देशात सर्वाधिक आहेत. या अहवालात असेही म्हटले आहे की अर्ध्याहून अधिक भारतीय म्हणजेच 55.6% भारतीय म्हणजेच 77 कोटी लोक अजूनही पोषक अन्न परवडत नाहीत. पॅरिस हवामान करारावर स्वाक्षरी करताना 17 शाश्वत विकास उद्दिष्टे देखील स्वीकारण्यात आली. त्याचे उद्दिष्ट 2030 पर्यंत शून्य उपासमार आणि कुपोषण संपवणे आहे. हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी फक्त 5 वर्षे उरली असताना भारत या उद्दिष्टापासून किती दूर आहे आणि त्याबाबत तो किती गंभीर आहे, हे संयुक्त राष्ट्रसंघाने प्रकाशित केलेल्या अहवालावरून लक्षात येते. अन्न आणि कृषी संघटनेच्या या अहवालात अर्ध्याहून अधिक भारतीय अजूनही निरोगी आहार घेऊ शकत नाहीत, तर जागतिक स्तरावर ही टक्केवारी 35.4% आहे. याचा अर्थ असा की भारतात सुमारे 80 कोटी लोक असे आहेत ज्यांना निरोगी आहार परवडत नाही. एकीकडे पंतप्रधान मोदी दावा करत राहतात की भारत 5+ ट्रिलियन अर्थव्यवस्थेसह जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल, तर दुसरीकडे भारत भुकेले लोक, कुपोषित मुले आणि अशक्तपणाने ग्रस्त महिलांचा देश बनत आहे. अन्न आणि कृषी संघटनेच्या या अहवालातील या आकडेवारीनुसार भारतासाठी ही धोक्याची घंटा मानली जाते.